नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील काही प्रश्न पाहणार आहोत. भाग 3. भारताने क्रिकेट विश्वचषक पहिल्यांदा कोणत्या वर्षी जिंकला? उत्तर 1983. मरियप्पन थांगवेलू हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर उंच उडी. मानवी शरीरात अंदाजे किती लिटर रक्त असते? उत्तर 5 लिटर. भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर संत ज्ञानेश्वर. भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक कोणत्या साली घेण्यात आली? उत्तर 1952 साली. सिंगापूर या देशाचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर ऑर्किड. महाराष्ट्र एक्सप्रेस कोणत्या दोन स्टेशन दरम्यान धावते? उत्तर गोंदिया ते कोल्हापूर. भारतातील सर्वोच्च लष्करी सन्मान कोणता आहे? उत्तर परमवीर चक्र. कोणत्या राज्यात सर्वाधिक सहकारी साखर कारखाने आहेत? उत्तर महाराष्ट्र. ग्रामसभेची तरतूद महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कोणत्या कलमात दिली आहे? उत्तर कलम 6. पोलंड या देशाचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर कॉर्न पॉपी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या नदीचा गौरव केला जातो? उत्तर कोयना. डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांचे कोणत्या क्षेत्रात असामान्य कार्य आहे? उत्तर कृषी. नाबार्ड ही काय आहे? उत्तर बँक. ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमानुसार झाली? उत्तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 5. चीन या देशाचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर ब्लॉसम. मराठवाडा कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर परभणी. लोकायुक्ताची नेमणूक कोण करतात? उत्तर राज्यपाल. कोणास भारताची सुवर्णकन्या असे म्हणतात? उत्तर PT Usha. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? उत्तर 7 ते 17. देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर क्रिकेट. टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला? उत्तर जॉन लॉगी बेअर्ड. कामगार दिवस कधी साजरा करतात? उत्तर 1 मे. हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर हे उद्गार कोणाचे आहेत? उत्तर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. न्यूझीलंड या देशाचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर, कोवई. गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? उत्तर, मुंबई. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? उत्तर, नवी दिल्ली. कोणता वायू वातावरणात मुबलक प्रमाणात असतो? उत्तर, नायट्रोजन. ग्रामपंचायत सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? उत्तर, 5 वर्षांचा.
या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील आधारित आणखी काही उदाहरणं पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.